नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग सातवीमध्ये समप्रमाण व्यस्तप्रमाण या पाठामधील सरावसंच सदोतीस हा आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये यामध्ये पाच उदाहरणे असतील, ती सर्व समप्रमाणावर आधारित असतील. आपण सगळ्यात अगोदर शाब्दिक उदाहरण असताना याचं वाचन करूया. पहिलं उदाहरण आहे, सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? आता आपल्याला काढायचे काय की बारा किलोग्रॅम कांद्यांना लागणारे रुपये. सात यांचं प्रमाण सारखंच आहे. एक लक्षात घ्या, मी मागील व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रमाण काय असतं, की एक आजी इडली तयार करत असते, ती दोन वाट्या जर तांदूळ घेत असेल तर एक वाटी उडीद डाळ घेते, म्हणजे एक वाटी उडीद डाळीस दोन वाट्या तांदूळ असं तिचं प्रमाण असतं, एकास दोन. तर ते जेव्हा उडीद डाळीची क्वांटिटी वाढते, एक वाटीच्या जागेवर दोन वाट्या उडीद डाळ येते तर चार वाट्या तांदूळ होतात. म्हणजे एक राशी वाढली की दुसरी राशी वाढते, ते समप्रमाण असतं. आणि एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते, ते व्यस्त प्रमाण असतं. आपण सरावसंच सदोतीसमध्ये समप्रमाणावरची उदाहरणे पाहणार आहोत. सात किलोग्राम कांद्याला एकशे चाळीस रुपये लागतात तर बारा किलोग्रॅम कांद्याला निश्चितच जास्त रुपये लागतात, हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे हे आपण एकदा हे ठरवून घेऊ की हे समप्रमाण आहे. त्यानंतर आता आपण सात किलोग्रॅम किग्रॅ असं लिहितो मी, किलोग्रॅम कांदे बरोबर एकशे चाळीस रुपये, बारा किलोग्रॅम कांदे कांदे बरोबर आपण किती रुपये लागतील आपल्याला माहीत नाही, ते काढायचे. म्हणजे एक्स मानू, बारा किलोग्रॅम कांद्याला लागणारे रुपये आपण एक्स मानले. मग आता याचं समीकरण समप्रमाणामध्ये आपण मांडू. एक्स रुपये बारा किलोग्रॅमला लागतील तर एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये सात किलोग्रॅमला लागतात. मग याचा तिरपा गुणाकार आपण करूया आणि या एक्स याची किंमत काढूया, एक्स या चलाची, म्हणजे एक्स गुणिले सात. अगोदर आपण एक्स ठेवू, एक्स गुणिले सात बरोबर या दोन्हीचा गुणाकार बारा गुणिले एकशे चाळीस. पहा हे बरोबरचं चिन्ह आहे, जेव्हा हे गुणिले सात बरोबर चिन्ह ओलांडून इकडे जाते त्यावेळी भागिले सात होतं. आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस भागिले सात. आता सातने या एकशे चाळीसला भाग घालू आपण, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात शून्य शून्य. मग एक्स बरोबर बारा शून्य शून्य, बारा दोन्ही चोवीस, दोनशे चाळीस रुपये. आता एक्स म्हणजे काय मानलेलं आहे आपण इथं बारा किलोग्रॅम कांद्याला लागणारे रुपये. मग खाली लिहू आपण बारा किलोग्रॅम इथं नाही, कांदे दोनशे चाळीस रुपयांना मिळतील मिळतील किंवा तेवढे रुपये लागतील. इथं मिळतील म्हणले ना आपण. शाब्दिक उदाहरणामध्ये हे खालची ओळ लिहिणं खूप महत्त्वाचं आहे, आपलं गणित चांगल्या प्रकारचं होतं. आता उदाहरण क्रमांक दोन पाहू आपण. दोन वाचन करू. सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंड्या कडबा मिळतो, तर बाराशे ऐंशी रुपयांना किती पेंड्या कडबा मिळेल? पहा, सहाशेपेक्षा बाराशे ऐंशी रुपये निश्चितच जास्त आहेत, म्हणजे पेंड्यासुद्धा पंधरापेक्षा जास्त मिळतील. एक राशी वाढली की दुसरी राशी वाढते, म्हणजे हे समप्रमाणाचं उदाहरण आहे. मग आपण इथं लिहूया सहाशे रुपये बरोबर पंधरा पेंड्या मिळतात आणि बाराशे ऐंशी रुपयांना एक्स पेंड्या कडबा मिळतो. आता हे काढायचे, एक्सची किंमत काढायची. मग जेव्हा आपण कधीही ही समीकरणाची मांडणी करताना आपल्याला सोपं व्हावं म्हणून हे एक्स डाव्या बाजूला मांडून घ्यायचं, म्हणजे सोपं जातं या बाजूने आपल्याला. एक्स पेंड्या बाराशे ऐंशी रुपये, एक हजार दोनशे ऐंशी रुपये बरोबर तेच प्रमाण पंधरा पेंड्या सहाशे रुपये. पहा, पेंड्या पेंड्या वरवर आलेले आहेत आणि त्यांची रक्कम खाली आलेली आहे. मग परत यांचा तिरकस गुणाकार अशा पद्धतीने आपण करून घेऊया. एक्स गुणिले सहाशे, एक्स गुणिले सहाशे बरोबर पंधरा गुणिले बाराशे ऐंशी. मग एक्सची किंमत काढायची, हे गुणिले सहाशे इकडे जाऊन काय होतं पहा, भागिले, हे बरोबर चिन्ह ओलांडल्याबरोबर एक्स बरोबर इकडची राशी उजव्या बाजूची जशाच तशी गुणिले पंधरा गुणिले बाराशे ऐंशी भागिले सहाशे. मग आपण काय करूया, अगोदर हा शून्य एक कपात केला, हा शून्य, म्हणजे जितकं शॉर्ट हे भागाकार आपल्याला करता येईल तेवढं आपण करत चालायचं. मग हे साठ आहे, आपल्याला पंधराचा पाडा येतो, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ. आता या चारने एकशे अठ्ठावीसला भाग घालायचा, कारण शून्य शून्य कपात झालं, चार एक चार, म्हणजे किंवा वर आणि खाली सारख्याच संख्येने भाग घालू आपण, जसं आपल्याला सोयीचं वाटेल तसं समजू. चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, एक्स बरोबर बत्तीस. मग हे एक्स काय मानले आपण, बाराशे ऐंशी रुपयांना मिळणाऱ्या पेंढ्या. मग आपल्याला उत्तरात खाली असे लिहावं लागते की बाराशे ऐंशी रुपयांना बत्तीस पेंढ्या मिळतील मिळतील. हे शाब्दिक उदाहरणं आपल्याला गणितात फार अवघड वाटतात, परंतु हे असतात खूप सोपे. आता आपण तिसरं उदाहरण पाहू.
पहा तिसरं उदाहरण, रोज तेरा किलो पाचशे ग्रॅम म्हणजे साडेतेरा, तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम खुराक नऊ गायींना पुरतो. त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक लागेल? हा शब्द फार महत्त्वाचा आहे, त्याच प्रमाणात. पहा या ठिकाणी तेरा दशांश पाच किंवा असं करण्यापेक्षा आपल्याला आणखीन सोपं होईल असं, म्हणजेच एक किलोग्रॅम, एक आपण इथं लिहूया एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. मग तेरा ग्रॅम म्हणजेच तेरा किलोग्रॅम म्हणजेच तेरा किलो पाचशे ग्रॅम बरोबर तेरा हजार पाचशे ग्रॅम. आता या सगळ्यांचं आपण ग्रॅममध्ये रूपांतर केले, तेरा हजार पाचशे ग्रॅम. मग तेरा हजार पाचशे ग्रॅम खुराक नऊ गायींना पुरतो, बरोबर नऊ गायी. आता एक्स खुराक बरोबर बारा गायी, कसंही मांडा किंवा बारा आहे असं लिहिलं असतं तरी चाललं असतं. नऊ गायी तेरा हजार पाचशे ग्रॅम खुराक, बारा गायी एक्स खुराक. आपण ठीक आहे पुढं मागं मांडलं नो प्रॉब्लेम, हे पुढे मांडता आलं असतं आपल्याला. आता आपण एक्स खुराक भागिले बारा गायी बरोबर तेरा हजार पाचशे खुराक भागिले नऊ गायी, हे गाई लिहायची गरज नाही. हे पुन्हा स समय आपण तिरकस गुणाकार मांडूया. पहा एक्स गुणिले नऊ बरोबर तेरा हजार पाचशे गुणिले बारा. पहा एक लक्षात घ्यायचं, इथं एक्स खुराक बारा गाई, गाई खाली आहे खाली आलेले आहेत, तेरा हजार पाचशे खुराक नऊ गाई, तेरा हजार पाचशे ग्रॅम खुराक नऊ गाई. हे बारा गाई आहेत, या नऊ गाई आहेत. खुराक खुराक वर म्हणजे खुराकाचं गाईशी प्रमाण, खुराकांचं गाईशी प्रमाण. मग इथं गुणिले नऊ आहे, इकडे जाऊन हा काय होतो भागिले नऊ. एक्स बरोबर तेरा हजार पाचशे गुणिले बारा भागिले नऊ. पहा मग आता आपल्याला नऊनी गुणाकार करायचा आहे, किंवा मग सोपं करूया आपण, अगदी सुरू खाली आणि वर तीन न भाग घालू, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आता या तीन एकशे पस्तीसला किंवा तेरा हजार पाचशेला तीन एक तीन, तीन चौक बारा, एक उरली इथं, एक दशक पाच पंधरा होतं, तीन पाचशे पंधरा, शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य. आता चार गुणिले आहे, चार शून्य शून्य चार शून्य शून्य, चार पंचे वीसला शून्य, हातचे आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, पहा, या ठिकाणी चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार पंचे वीस, हातचे आले दोन, चार चौक सोळा आणि दोन अठरा, हे अठरा आहे. म्हणजेच अठरा हजार अठरा हजार एक्स बरोबर एक्स बरोबर अठरा हजार ग्रॅम, म्हणजेच चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार पंचे वीसला शून्य, हातचे आले दोन, चार चौक सोळा दोन अठरा हजार, बरोबर आहे. तर अठरा हजार ग्रॅम म्हणजेच या ठिकाणी किती आले? अठरा किलोग्रॅम. म्हणजेच बारा गायींना अठरा किलोग्रॅम खुराक लागेल. आता आपण चौथं उदाहरण घेऊ. पहा, चौथं उदाहरण वाचूया. बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती? पहा, बारा क्विंटलला छत्तीस हजार रुपये रुपये किंवा रुपये पडतात, तर आठ क्विंटलला एक्स रुपये पडतात असे आपण मानू. एक्स रुपये पडतात मानू किंवा समजू आपण. मग एक्स रुपये आठ क्विंटल बरोबर छत्तीस हजार रुपये, जी क्वांटिटी वर घेतली तीच वर घ्यायची बारा क्विंटलला, इथं क्विंटल लिहायची आवश्यकता नाही. पहा, परत याचा तिरकस गुणाकार आपल्याला करावा लागेल. मी इथं एक्स का घेतोय की इथून आपल्याला हे समीकरण मांडणं सोपं जाते. आणि मग आपण काय करायचं की एक्स हे काय आहेत? रुपये आहेत, तर इकडं सुद्धा वर रुपयेच आले पाहिजेत. रुपयांचं क्विंटल सोयाबीनशी गुणोत्तर आहे. एक्स रुपये आठ क्विंटल, छत्तीस हजार रुपये बारा क्विंटल. आता एक्स गुणिले बारा, एक्स गुणिले बारा बरोबर छत्तीस हजार गुणिले आठ, जशाला तसं ठेवलं. आता हे गुणिले बारा इकडे जाऊन भागिले बारा होतं. एक्स बरोबर छत्तीस हजार गुणिले आठ भागिले बारा. आता सरळ सरळ बाराने आपण काटूया, वर आणि खाली बारानेच भाग घालू. बारा एक बारा, या छत्तीस हजारला बाराने घालू, बारा त्रिक छत्तीस, बारा शून्य शून्य, बारा शून्य शून्य, बारा शून्य शून्य. आता हे आठ आणि हे अंश अंशाचा गुणाकार करू. आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, आठ त्रिक चोवीस, चोवीस हजार रुपये उत्तर आलं. म्हणजेच एक्स बरोबर चोवीस हजार रुपये. तर एक्स काय आहे? आठ क्विंटलला पडणारे रुपये. मग खाली लिहू आपण आठ क्विंटल सोयाबीनला चोवीस हजार रुपये पडतात किंवा तेवढी त्याची किंमत होती. आता पाचवं उदाहरण आपण घेऊया. पहा, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे. असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील? म्हणजे खरेदी केली ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु इथं पहा आपल्याला इथं अंकच दिसत नाही, आपण इथं कन्फ्यूज होऊन जातो. परंतु हे दोन अक्षरे लिहिले, नो प्रॉब्लेम, काहीही हरकत नाही. दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये. दोन मोबाईल सरळ लिहू आपण, दोन मोबाईल सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये. तेरा मोबाईल, मी नुसतं मोल लिहितो मोबाईल, एक्स रुपये लागतील. किंवा तुम्ही म्हणाल तुम्ही प्रत्येक वेळी सर एक्सच का घ्यायला, एम घ्या, एन घ्या, पी घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते अक्षर आपण घेऊ शकतो, त्याचं काहीही नाही. मग एक्स रुपये तेरा मोबाईल बरोबर सोळा हजार रुपये दोन मोबाईल. फार सोपं उदाहरण आहे. मग याचा सुद्धा आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. एक्स गुणिले दोन, एक्स गुणिले दोन बरोबर सोळा हजार गुणिले तेरा. आता एक्स बरोबर सोळा हजार गुणिले तेरा भागिले दोन. आता दोन न सरळ सरळ वर भागायचं, बे एक बे, वर सुद्धा दोन, बे आठ सोळा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य. आता तेराने ह्याला गुणाकार करूया आपण. पहा एक्स बरोबर अंश अंशाचा गुणाकार, ते अगोदर इथं करू आपण, तेरा शून्य शून्य, तेरा शून्य शून्य, तेरा शून्य शून्य, म्हणजे तेराने या तिन्ही शून्यला गुणलं, तेरा आठ एकशे चार. मग एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लक्ष चार हजार रुपये. किती मोबाईल खरेदी केल्यानंतर लागतात? तर तेरा मोबाईल खरेदी केल्यास, हे शाब्दिक उदाहरणे स्पष्ट भाषेत आणि व्यवस्थित त्याचं डिस्क्रिप्शन मांडलं गेलं पाहिजे. एक लक्ष चार हजार रुपये लागतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे समप्रमाणावर आधारित उदाहरणे आपण सोडवलेली आहेत. तुम्ही प्रत्येक उदाहरण मी डबल डबल रिपीट नाही करू शकत, कारण आपला व्हिडिओ वाढतो आणि तो ते उदाहरण डबल समजून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओला पॉज करा, पाठीमागे घ्या, रिपीट करून समजून घ्या. आपला व्हिडिओ आवडला त्याला निश्चित लाईक करा आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.